नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की अनिशा काव्याला सांगत असते की तू चक्क पार्थचे घड्याळ रिपेअर करण्यासाठी इथे आली होतीस, म्हणजे आता तुमच्या नात्यामध्ये चांगली प्रोग्रेस वाटतेय. तर काव्या म्हणते की प्रोग्रेस काय ग, ते माझे चांगले मित्र आहेत म्हणूनच त्यांचं वॉच रिपेअर करण्यासाठी मी इथे आले होते. त्यानंतर काव्या आता हसत हसत असलं सांगू लागते की याचा अर्थ असा नाही की मी पार्थच्या प्रेमात पडले. ते इकडे घरामध्ये रम्या आणि वसुंधरा आता जीवाला टोमणे मारतात. रम्या बोलत असते की अगदी लोकांचे जेवण बनवायचं आहे. त्यावर वसुंधरा म्हणते की घरात काम करणाऱ्या सगळ्याच लोकांचे जेवण बनवायचं, पण आपल्या घरात काही असे लोकही राहतात जे काम करत नाही, फक्त फुकटचं खातात. तर जीवाला कळतं की हे सगळे टोमणे मलाच बसत आहे, त्यामुळे तो रागात तिथून निघून जात असतो. पण त्याच वेळी नंदिनी तिथे येते आणि मित्रांनो ती जीवाला अडवत आणि ती वसुंधराला बोलू लागते की यांच्याबद्दल वाईट काही बोलायचं नाही. जीवाने जे काही केलंय ना ते कोणीही करू शकत नाही, ते करायला सुद्धा हिंमत लागते आणि खरं तर तुमची लायकी नाहीये जीवाबद्दल काही बोलायची. आता तुम्ही दोघींनी जायचं आणि फरशी पुसायची. तर अशा प्रकारे नंदिनी बायकोचा पूर्ण हक्क कर्तव्य पार पाडत जीवाची बाजू घेते. या दोघांमध्ये आता लवकरच आपल्याला जवळीक पाहायला भेटणार आहे. तर तुम्ही किती उत्सुक आहात हे पाहायला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.